करता मग. मी इकडे माळून गेलेला वावर दाखवायला पार्टीले. मी माळून गेलेला वावर दाखवायला पार्टीले. हा, माळुंगी माळुंगी वाडी माळुंगी.
जवळजवळ
हा, मी
1 ते 2 किलोमीटरचा पूल आहे.
हा, माळुंगीले.
माझा अंदाज पण चुकू शकतो.
तर तुम्ही नांदुराला या, तर मी येतो इकडे वावर दाखवून ना.
आणि हा जुना रोड दिसत आहे टर्निंगवाला. हा येरळी येथील नवीन पूल, येरळी पूर्णा. आज आमच्या हस्ते या नवीन पुलाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. This way goes to Jalgaon. I am on bridge. This is Yerali Purna bridge. So for long, and you can see the Purna rivers, and this is Purna. It's called Purna Maya. And this is Purna river, and that is small bridge from Purna. The truck is going on small route. You can see I am on new bridge. Purna is coming from Amravati district, and there is small bridge. So long pool. Okay, bye.